Nextgenच्या वाटचालीचा आढावा घेणाऱ्या, त्यांच्या समस्या आणि बलस्थानांचा अभ्यास मांडणाऱ्या या प्रकल्पाच्या प्रकाशन प्रसंगी प्रातिनिधिक स्वरूपात आपण एक वेगळा उपक्रम हाती घेत आहोत, ते आहे केस स्टडीज मांडण्याचा. आज आपल्यासमोर तीन केस स्टडीज मांडण्यात येत आहेत, राज्याच्या तीन वेगवेगळ्या भागांमध्ये आणि तीन वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आणि तीन वेगवेगळ्या समस्यांची हाताळणी करण्या क कशी केली हे ते आपल्यासमोर मांडणार आहेत. हे तिन्ही केस स्टडीज प्रत्येकी आठ मिनिटांच्या मर्यादेत मांडावेत ही नम्र विनंती. आता यानंतर मी निमंत्रित करतो अहमदनगर येथील कायझन इंजिनियर्सचे माननीय Tejas इंगळे यांना. अकरा वर्ष हार्डकोर I T ते वर्कशॉप या ट्रान्झिशनबद्दल ते आपल्याला काही सांगतील.
Good morning everybody. माझी तशी मराठी थोडीशी ओके ओके लेवलला म्हणता येईल, त्यामुळे थोडंसं मराठी इंग्लिशमध्ये गेल, त्याबद्दल मला please bear with me for that. सरांची भेट झाली तेव्हा आमच्या डिस्कशनमधून कदाचित माझा हा जो जर्नी आहे, काय म्हणतात, दोन वेगवेगळ्या इंडस्ट्रीजचा अनुभव आहे, तो कदाचित आमचा फोकल पॉईंट ऑफ डिस्कशन झाला. सगळ्यात जास्त चर्चा ह्याच्यावरच झाली ती. म्हणजे to give a background in two lines, म्हणजे बाय क्वालिफिकेशन मेकॅनिकल इंजिनियर, पण जेव्हा मी आय कॉलेजमध्ये होतो, it was a honeymoon period for I T industries. Every सेक्टरमधून काय त्याची ब्रांच कोणती काय असेल ना, काही बघायचे नाही, आय टीमध्ये हे व्हायचं. आणि kind of a carefree kind of a person I was at that point, की म्हणजे काय काय जसं चाललंय चाललंय, म्हणजे तसं म्हणतात ना, लक्ष्यमधला जो ऋतिक रोशन पोर्ट्रे केला होता तसं काय आपलं कुठे चाललंय तिथे. कोइन्सिडेंटली कॅम्पस इंटरव्ह्यूला बसलो, फर्स्ट कंपनी इन्फोसिस आली आणि इन्फोसिसमध्ये जॉबही मिळाला. ते बिलकुल इंजिनिअरिंग झालं, नथिंग प्लान्ड, आणि फर्स्ट बिलकुल एका महिन्यात इन्फोसिसला जॉईन झालो ते. As luck may have it, it was a honeymoon period for I T way back in two thousand two. तेव्हा म्हणजे कोणी जायचं, काही न करताही लोकांचे ग्रोथ व्हायचे. मी बिलकुल ट्रेनी, एक वर्ष एक प्रोजेक्ट केलं and I was by the before the completion of first year मी लंडनला ऑनसाईटला होतो. Then दोन वर्ष तिथे एक वर्ष काम केलं, परत आलो, परत यू एसला जाण्याची संधी मिळाली. म्हणजे असं होतं की I was doing so good in this की म्हणजे बाकी काही विचार डोक्यात येण्याचा प्रश्नच नव्हता त्या केसमध्ये. पण it was a different field, though I was a mechanical engineer by qualification, पण I T म्हणजे it was like second nature to me. I was very comfortable. एकदम एकदम म्हणजे म्हणजे आजही मी म्हणतो, कदाचित आज मी या बिझनेसमध्ये नसतो, I would have still been with Infosys for maybe now I would have completed almost twenty to twenty four years there. पण it was a great period.
तिथे साधारण म्हणजे ॲक्च्युली हे सगळं चांगलं चालू असल्यामुळे जेव्हा केव्हा आमच्या घरचा बिझनेसबद्दल वडिलांशी डिस्कशन व्हायचं, तेव्हाही वडीलही असं होतं की अरे यार, चांगलं करतोय तू, कशाला इथे येऊन तामझाम वाढवून घेतोय तुझं ते, असं हे बऱ्याच वेळा आमचं डिस्कशन्स व्हायचं ते. But again, as a period साधारण सात आठ दहा वर्ष झाल्यानंतर इंडस्ट्रीसुद्धा मॅच्युअर होतात, त्यात त्याच्यातली म्हणजे पेस स्लो व्हायला लागते. In spite of that, I was still I would I can say की मी व्यवस्थित करत होतो. मी प्रोजेक्ट मॅनेजमेंट, प्रोजेक्ट डिलिव्हरीपासून, म्हणजे हार्डकोर सॉफ्टवेअर इंजिनियरपासून प्रोजेक्ट मॅनेजमेंटपर्यंत पोहोचलो होतो. आणि त्याच्यानंतर to explore a different field, I went into pre sales for in I T. आणि actually that was a very good track, what you could say, for I T industries. म्हणजे I was starting to get into business things, की व्यवसाय, बिझनेस कसा होतो, डील्स कसे क्रॅक करतात, त्याचं प्राइसिंग कसं असतं, मल्टी कंट्री, मल्टी म्हणजे we R आमचं discussion millions of dollars of deals अशा यांच्यात मी पार्टिसिपेट करायला लागलो, सिनियर मॅनेजमेंट सोबत इंटरॅक्शन. सो असं kind of high visibility job आणि सेक्टरमध्ये होतो मी. But at the end of it at the end of it there is a, काय म्हणतात ते, मनात एक कुठेतरी असतं की तुम्ही दुसऱ्यासाठी काम करतायत, तुम्ही हंड्रेड पर्सेंट डेडिकेटेड. म्हणजे जरी मी माझ्या काम करण्याच्या ह्याच्यात कुठेही हे नसलं, म्हणजे I was fully committed to my job, just because घरी माझ्याकडे व्यवसाय आहे, माझ्याकडे बॅकिंग आहे माझ्या आईवडिलांची, but I was still hundred percent committed to the job as if this is my only this one. पण ती ही राहते, ती चुकचुक राहते यार, की जर एवढीच कमिटमेंट आपण आपल्या व्यवसायाला देऊ शकलो तर you know maybe the results would be different. त्यामुळे हे डिस्कशन्स I हॅ म्हणजे वडिलांसोबत हे डिस्कशन्स खूप व्हायचे ते, पण प्रत्येक वेळेस इवन फ्रॉम त्यांनाही असं इमोशनल पर्स्पेक्टिव्हने ते हे वाटायचं की business is a different ball game, it is a different beast altogether. इथे तुम्ही तुमच्या जॉबमध्ये एका फोकस्ड एरियात राहतात, बिझनेसमध्ये काय प्रॉब्लेम्स येतील, काय नाही, हा कसे हँडल करता येतील, म्हणजे तो एक ॲप्रिहेन्शन असतो. And being a father, being very product protective of me, त्यांना तो हे होता. त्यामुळे तो डिसिजन फायनली म्हणजे it was kind of की it was त्यांनी माझ्यावर सोडलं होतं की जर तू आला तर अतिउत्तम, आपण कंपनीबद्दल अजून पुढचा विचार करू शकतो, नाही आला तरी काही नाही, you are doing exceptionally good in your sector. पण असा टर्निंग पॉईंट म्हणता येत नाही, कारण it you cannot से की असं कुठे टर्निंग पॉईंट असतो की असं डोक्यात काय म्हणतात घंटी वाजली आणि मी माझा असा डिसिजन घेतला.
ती थॉट प्रोसेस होती. बट येस, डिसिजन एक वन फाईन डे उठून मी डिसिजन घेतला की नाही, I think I can, if I am doing this level of commitment to my job, I should do the same to my business and potentially we will do better. म्हणजे आज तो एक प्रेशर राहतो, वडिलांनी झिरोपासून डेव्हलप केलेला आहे and being a second generation, I would say the pressure is on me and I can say सगळ्यांच्या वतीने मी सांगू शकतो, we don't want to be the generation who messed it up. So <laughs> that is the situation. But at the same time, the skill, you need to have confidence in the upbringing of your parents, the skill, the knowledge they have given to you. आणि त्या त्या कॉन्फिडन्सवर तुम्हाला हे पाय- माहिती पाहिजे की वड आईवडिलांचा सपोर्ट आहे आणि तुम्हाला आज एवढं शिकवलं, एवढं एस्टॅब्लिश केलं आहे, तर you will not mess it up. You will definitely, म्हणजे एक ते काय म्हणतात, म्हणजे दोन जण, एक वडील आणि मी, म्हणजे one plus one will not be two, it has to be eleven. So that kind of you know with hope, with that confidence, साधारण मी अकरा वर्ष इन्फोसिसमध्ये जॉब केल्यानंतर मी सोडलं. आणि at that time I was all set to go for माझा युरोपचा, बेल्जियमचा वर्क परमिट फाईल झालेलं होतं. लिटरली मी आठवड्याभरात फ्लाय करण्याच्या याच्यावर, but last minute I gave shock to my manager saying that I am resigning. आणि तीन तीन महिन्याचा नोटीस पिरियड सर्व करून मी नगरला जॉईन केलं. आता जॉईन केलं हे तर झालं, but it's a different world. म्हणजे इथे तुम्ही असं तुमचे डेली कॉन्व्हर्सेशन असे इंग्लिशमध्ये एकदम फटाफट, तुमचं हे एकदम सोफिस्टिकेटेड ह्याच्यात, आणि इथे एकदम दुसऱ्या विश्वात आल्यासारखं हे राहतं ते. आणि दो मेकॅनिकल इंजिनियर असलं तरी दहा वर्ष in any field is kind of a generational difference, की गोष्टी अशा ड्रास्टिकली बदलतात. जे आम्ही कॉलेजमध्ये शिकलो होतो त्या गोष्टी आता दहा वर्षांनी फार काही अशा म्हणजे विजिबल दिसत नाही. पण तरीही most of the things, so तो चॅलेंज होता की how do you scale up. See, second जनरेशनचा तो एक प्रेशर असतो की काय म्हणतात ते, साहेबांचा मुलगा किंवा मालकाचा मुलगा म्हणून तुम्हाला एक एक पोझिशन मिळते. But the key challenge is you have to earn respect for it. You have to establish your pro position and where you know the merit is not questioned. लोक असं हे पाहायला नाही पाहिजे, अरे हा साहेबांचा मुलगा आहे म्हणून हा जे सांगतोय ते ऐकल. But they have to they have to have that genuine respect in you. And it is not just about employees, it is about everyone, because आपण त्या पोझिशनला असतो जिथे खूप सगळ्या लोकांची नजर तुमच्याकडे असते ती, मग एम्प्लॉईजपासून कस्टमर्सपासून, त्यामुळे सगळ्यांचं हे राहतं. त्यामुळे तो कॉन्फिडन्स घेणं महत्त्वाचं राहतं ते. त्यामुळे इवन काय म्हणतात ते, हात काळे करण्याची एक तिथे ही पाहिजे, तुमची तयारी, मनाची तयारी पाहिजे. काही वर्ष, काही वेळ कदाचित तो जो मी मी मालकाचा मुलगा आहे तो इगो न ठेवता तुमची शिकायची तयारी पाहिजे. You have to accept that की एखाद्या लाईनवरचा जो सुपरवायझर आहे, he knows more about you आणि तुमची त्याच्याकडून शिकण्याची मनाची तयारी पाहिजे. आणि same goes with customer. कस्टमरही जे सांगतोय ते तुम्हाला ऐकून घेण्याची ही तयारी राहते. आणि जर आपल्याला एखादी गोष्ट नाही माहिती तर it is better to be honest and admit की मला हे माहिती नाही, but I will come back and we let everyone around you know that you are making a genuine attempt to you know you are making a genuine attempt. आणि in business and rather in business काय, in life honesty works. म्हणजे if you are honest and if you are true about your intentions तर it work. सगळे लोक ते अप्रिशिएट करतात. म्हणजे कोणाला असं एखाद्या ट्रान्झॅक्शनमध्ये आपण काय म्हणतात थोडं जास्त घेतलं किंवा हे थोडंसं चीट, I would say थोडंसं चीट किंवा बेनि एक्स्ट्रा बेनिफिट घेण्याचा हे दिसून येतात. लाँग टर्मसाठी you have to be honest, you have to true be true to your. हे धडे इथून शिकत राहिलो साधारण, म्हणजे through engagement with even employees, with customers, with suppliers, सगळ्या बारीकात बारीक गोष्टी. म्हणजे I treated myself literally as a fresher and hopefully I can say that you know with that support from my parents and today as a company, since the time that I have joined, I can proudly say that we have been able to grow at least seven to eight times we uh, uh, were at that particular point. So, I mean, I'm pretty sure की यातले बरेचसे लेसन सगळ्या सेकंड जनरेशन ऑन्टरप्रिनरसाठी सेम असतात. Everyone has his own journey. मी मी फक्त एवढंच म्हणेल की जरी मी आय टीमधून असलो तरी are a lot of lessons that I carry from it. म्हणजे तिथे मला लोकांशी बोलणं, इंटरॅक्शन करणं, त्याचा एक कॉन्फिडन्स मिळाला. त्यामुळे तुम्ही आयुष्यात कोणत्याही टप्प्यात असला तरी every lesson helps, everything helps. कोणती गोष्ट कुठे कामाला येईल, कोणता माणूस कुठे कामाला येईल किंवा त्याची मदत कुठे येऊ शकते, हा धडा घे घेतलेला आहे मी ह्या सगळ्या अनुभवातून. आणि we continue to say that honesty pays, sincerity pays. हा लेसन मला इवन माझ्या वडिलांकडूनही तोच मिळालेला आहे and that is what I truly believe and hopefully this will hold me in good stead and hopefully I can pass that message on to my third generation as well. Thank you very much.
धन्यवाद सर.